राम राम, अबीस होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मटकीची उसळ तर सगळ्यांनाच आवडते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साधी सोपी मोड आलेली मटकीची उसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपी खूप साधी आहे, तुम्ही बऱ्याचदा बनवली पण असणार, पण या पद्धतीने करून बघा, खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही अशी मटकीची उसळ. त्यासाठी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. सकाळी एक वाटी मटकी भिजत घातली होती. संध्याकाळी उपसून दोन पाण्याने धुवून कॉटनच्या नॅपकिनमध्ये बांधून रात्रभर ठेवली. बघा किती छान मोड आले आहे. ही घरगुती मटकी आहे. दोन पाण्याने मटकी आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर बेताचं पाणी घालून कुकरमध्ये आपण दोन शिट्ट्या घेऊन घेणार आहोत. तर इथे मी मटकीला दोन शिट्टी घेऊन वाफवून घेतला आहे. आता फोडणी कशी द्यायची ते पाहूया. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया तेल. तर इथे मी साधारण दीड चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये घालूया पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी. जिरे मोहरी तडतडले आहे, त्यामध्ये घालूया हिंग. इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा खलबत्त्यात कुटून त्याची पेस्ट केलेली आहे ती घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम लो करू. एक दीड मिनटं इथे मी पेस्ट परतून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये घालूया दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये घालूया कांदा. त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, ते घालू आणि तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊ. कांदा तांबूस रंग येईपर्यंत परतून झालेला आहे. यामध्ये घालूया टोमॅटो. त्यासाठी मी एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालू आणि मिक्स करून घेऊ. यामध्ये घालूया थोडंसं मीठ. मीठ घातल्यामुळे काय होतं, टोमॅटो लवकर शिजतो. गॅसची फ्लेम मोठी करून थोडा आपण टोमॅटो शिजवून घेऊ. टोमॅटो आपल्याला खूप जास्त नाही शिजवायचा आहे. टोमॅटो बऱ्यापैकी शिजला आहे. गॅसची फ्लेम लो करूया. आता यामध्ये एक एक करून मसाले घालूया. सगळ्यात आधी घालूया एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला घालू. आवडत असल्यास तुम्ही धणेपूड घातली तरी चालेल. आणि मसाले व्यवस्थित अर्धा मिनटं परतून घेऊ. मसाले परतून झाले आहे. यामध्ये घालूया शिजवलेली मटकी व मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम मोठी करूया. यामध्ये टोमॅटो घातला आहे म्हणून अर्धा चमचा साखर घालू. गूळ घातला तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालू. मीठ बेतासं घालू. आपण टोमॅटो शिजताना पण मीठ घातलेलं आहे व मिक्स करून घेऊ. तुम्हाला मटकीचा रस्सा हवा असेल तर त्या अंदाजाने पाणी घालावे. दाटसरपणा येण्यासाठी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालावा किंवा टिफिनसाठी तुम्हाला कोरडी मटकी हवी असेल तर अर्धा कप पाणी घालू. म्हणजे मीठ व साखर सगळे मसाले मटकीत शोषले जातील. झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. साधारण एक मिनटं झाला आहे.
वाह, मस्त, खूप छान सुगंध येत आहे. धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. तर इथे मोड आलेल्या मटकीची उसळ बनून तयार आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मोड आलेल्या मटकीची उसळ ट्राय करून बघा. टिफिनमध्ये दिली तर डबा स्वच्छ होऊन येईल. घरात सगळ्यांना नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेलायकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.